नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत जालना येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन पद्धतीने. तर यासाठी जे आहे तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यानंतर जे आहे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज सादर करायचा आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 जुलै 2024 राहणार आहे. माझ्याकडे या पद्धतीची जाहिरात जी आहे मित्रांनो ही आताच आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा लेट झालेला आहे. तर यामध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर यासाठी जे आहे ऑफलाईन अर्ज मिळण्याचं जे ठिकाण आहे ते आहे विभाग नियंत्रक राज्य परिवहन विभागीय कार्यालय, अतिरिक्त औद्योगिक वसाहत, NRB company समोर, औरंगाबाद रोड, जालना या ठिकाणी तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज मिळणार आहे, जो की तुम्हाला भरून पाठवायचा आहे त्या ठिकाणी. त्यानंतर जे आहे मित्रांनो यासाठी अर्जाचं किंमत त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं राहणार आहे. यासाठी तुम्हाला जात प्रमाणपत्र किंवा नॉन क्रिमिनलचे झेरॉक्स प्रती जे आहेत ऑफलाईन स्वरूपात सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. त्या संदर्भात जे आहे तुम्हाला जे काही अर्ज आहे हे सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेमध्ये दिले जाणार आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला अप्रेंटिसचं स्टायपेंड हे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करताना स्टेट बँक ऑफ इंडियाचे झेरॉक्स प्रत जे आहे बँक अकाउंटची ती तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचे राहील. या संदर्भात तुम्ही इतर तपशील जे आहे बँके म्हणजे जे काही संबंधित अप्रेंटिसचं कार्यालय आहे त्यांना विचारू शकता की सध्या तुमच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं नसेल तर काय करायचं. त्यानंतर जे आहे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अप्रेंटिस भरतीचा जो कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे. यानंतर जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे, जसं की यामध्ये जागांचा तपशील दिलेला आहे. मोटर मेकॅनिक व्हेकल ट्रेडच्या 25 जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या 22 जागा आहे, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 3 जागा आहे, पेंटरच्या 6 जागा आहेत. यानंतर शीट मेटल वर्करच्या 21 जागा आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेडचे 13, वेल्डर ट्रेडचे 6 रिक्त जागा आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास असला पाहिजे, त्यासोबतच संबंधित ट्रेडमध्ये त्यांनी ITI जो आहे कंप्लीट केलेला असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर 19 जुलै 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 14 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षांची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये अप्रेंटिसचा जो काही कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.